जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, इथं पाहू शकता आपला कोकणी लुक कसं दिसतोय, मस्त दिसतोय ना. तर इकडं आमचे गावची विहीर आहे, तुम्हाला मी दाखवलेच मागच्या ब्लॉगमध्ये, पहिल्याच ब्लॉगमध्ये दाखवले होते. तर आता काय म्हणतो, तर आपल्या गावाकडे झाला शिमगा, आज मोठी होळी आहे. तर मोठी होळीसाठी सर्वजण आम्ही इथं लाकडं जमवण्यासाठी आलो आहोत. आमचे म्हणजे भर-, पोरं भरपूर आहेत, आम्ही चार गट केले आहेत. आता आमचा गट या रानामध्ये इकडे आला आहे लाकडं नेण्यासाठी आणि बाकीचे तीन गट अलग अलग रानामध्ये गेलेत. आम्ही पाच सहा पाच सहा पोरांचा एक एक गट केलेला आहे आणि अलग अलग गट आम्ही इथं लाकडं जमवतो आहोत. तिथं पावसात आम्ही लाकडं मागं जमवले थोडीफार. अर्धे पोरं तिकडे आहेत आणि लंकेश इथं बसलेला आहे. हाय कर पोरा आणि उठ लाकडं जमवत. मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा खास व्हिडिओ होणार आहे. तर आम्ही इथं सर्वजण आता, अ, होळीसाठी लाकडं जमवतात. पोरांचा आवाज ऐकू शकता. ते एक बॉम्ब ठेवतो, हुर्रा रा हुर्रा, आमच्या जरी समजायचं सोन्याचा तुरा रे, हुर्रा रा हुर्रा, आमच्या जरी समजायला सोन्याचा तुरा रे. हे सर्व मित्र आमचे गँग आहे इथं. अरे पोरा अंगाव सर्व मस्त होळीसाठी घेऊन येतात. पाहू शकता हलकुंड, हलकुंड म्हणतात आमच्या भाषेत, तुमच्या भाषेत काय म्हणतात कमेंट करून सांगा. पूर्ण मेहनतीचा
या काय कर
कुठे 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 चेपतोय वरडा वरडा.
येत नाही का?
आम्ही पैशाची टाकी रे, टाकी. आमच्या जरी समजायला सोन्याची पालखी रे, सोन्याचा तुरा रे. सगळ्यांचं काम मागणं का बॉचेर बघ मध्ये व्हिडिओ चालू केला परा.
एवढी कोयती दाबते घालवसपर्यंत कसं निघाल?
ते ते तोड, ते तोड, ते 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 तेव्हा तिथं अडकते बघ, तिथं अडकते बघ.
अरे पुढे कसं ढकललं?
हा थांब थांब, ए खाली इकडे वळा. ए थांब, ए पोरा शिवाय व्हिडिओ चालू आहे. ए पोरा व्हिडिओ चालू आहे, शिवाय कुठे
बारकाला माहिती होतं मला जालती म्हणून त्यांचा तेव्हाच होतो.
थांब रे.
अरे बंटीला येतो का तुला काय माहिती? बरोबर आहे का?
जरा व्हिडिओ चालू आहे ना, पटापट घ्या ना.
आमच्या कधी नाही माहितीये का?
थांब.
पण आम्ही काय जाणलं होतो काय? आपण जाणलं होतो.
अरे पोरा सम्या व्हिडिओ चालू ना, तिकडे घे ना पटापट. घे वर खाली जा.
उरो रो उरो ओ
वर खाली. ते बघ, ते तोड. अरे थांब थांब. वर सम्या तुझ्या हातात दे, हातात दे, तोड.
काय नको तोडायला.
या ले.
अरे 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 थांब थांब.
थांब.
अरे थांब. अरे थांब ना. लागलं ना.
उरा रे उरा.
ओ ओ
वड.
ओ
अरे वड. अरे उचल आता. थांबू नका, व्हिडिओ चालू आहे, वडा. उचल वड. अरे वड काय उचल नका.
ओ आमच्या आमच्या दूर
अरे मला दिसत नाही. ए मला दिसत नाही.
अरे हा बंटीला येत नाही बा, माझ्या बघतोय.
हळू दे, टाकून देऊ का?
ए भरा टाकून बस. अरे अरे
अरे सम्या इथं फिर, सम्या इथं फिर, सम्या इकडे इकडे फिर, इकडे फिर, इकडे फिर, इकडे फिर, इकडे फिर, बाबा इकडे फिर, थांब फेकू नको.
मी तो फेकून दे ना. अरे मग
उरा रे उरा.
अरे लंक्या इथे येते वर.
आमच्या घरी जाऊ जायचं सोन्याचा तुरा रे.
अरे उचल ए, उचल.
अरे थांबाच्या आहे. थांब.
अरे माधर गेलो.
थांब थांब, थांब, ये, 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 वर येते, वर येते.
अरे उचल.
अरे मेलो, अरे लडक्या मेलो.
ए
लडक्या मेलो ना.
पाहू शकता मित्रांनो, इकडे आम्ही लाकडं जमवलं सगळे, इथे सगळे आपली पोरं गँग आहेत, सगळी छोटी मोठी गँग आहे सगळी.
तू जर सुरी करते आम्ही नाही.
ए, इथं इथं मोठी आहेत दोन तीन.
ए पोरा कोणाचं नाव घेऊ नकोस. इकडे एवढी जेवढी आम्ही तुम्हाला दाखवतो सगळी. आता मी पण दमलं, काय बोलूच वाटत नाही. एवढी सगळी लाकडं साहेब पोरा आहे का रे?
हाय हाय.
एक बॉम्ब टाका, एक बॉम्ब टाका ना.
उरा रे उरा.
ओ!
समजायचा
सोन्याचा तुरा रे.
देव. बस बस बस.
आनंद रे आनंद.
पाहू शकता मित्रांनो, सगळे आपली मंडळी इथं कौलं नाही आलेत आता. कौलं म्हणजे आमच्याकडे म्हणतात का, कौलं म्हणजे आता हलकुंड जमून आहेत.
हलकुंड जमून झाली होता.
हलकुंड कसं म्हणतात माहिती आहे का, आमच्या इथे सुकलेली जे लाकडं वगैरे असतात तर लाकडांना आमच्यामध्ये हलकुंड म्हणतात की होंबाला लाकडं जे आपण आणतो त्याच्यासाठी हलकुंड म्हणतात. आणि आता जे आम्ही इथं सुकलेली पानं आहेत म्हणजे झाडांचे जे फांद्या वगैरे जे सुकलेले असतात त्याला आम्ही काय काय कुठं आहे
ठालय
वरून
तर त्याला आम्ही कौलं म्हणतो. म्हणजे आपल्या घराचे कौलं असतात ती कौलं नाही, तर ते झाडाच्या फांद्या असतात त्या सुकवून त्यांना कौलं म्हणलं जातात आमच्या गा गावामध्ये. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, इकडं सगळे पोरं आहेत आता, तर कौलं पण तुम्हाला दाखवतो कशा वगैरे असतात ते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्याला व्हिडिओ लाईक नाही करा, चॅनल सबस्क्राईब करा अजूनपर्यंत नसेल केलं तर. आणि आपल्या मराठी भावाला नेहमी सपोर्ट करत राहा. कुठे आहे तर अरे हे इकडे हे पडले सगळं घेऊन जायला पाहिजे होतं आपण, मग काय आलं त्याला.
हे उंबर रे रे हा
होळीला काय नाही
काय नसतो
तिथं तुम्हाला आता दाखवतो मी सर्व. तर आमच्या जंगलामध्ये खूप जंगलामध्ये आम्ही फिरतोय. इकडे पाहू शकता एकदम खूप मोठं घ घनदाट जंगल आहे, जंगलामधून आम्ही फिरतोय सर्व लाकडं. तरी आम्ही भरपूर लाकडं जमवली इथं. आणि काय माहिती आहे का विषय, अर्धी पोरं आमच्या अजून आली नाही तरी जे मेन मेन जे पहिले पोरं असायची कामं करायला आणि ती ती पोरं नाही तर आता सगळी आमची नवीन नवीन पोरं आहेत बारकी बारीक सारीक, तर त्यांना घेऊन आम्ही काम करतोय आणि इकडं होमासाठी करतोय. आमच्या गावातलं एकही मोठं माणूस नाही आहे आमच्यासोबत,
झूम करून दाखव.
कारण दिसणार नाही ते जाळीच आहे एकदम. कुठे आहेत अभि कौलं?
इथं सांगते मी सांगितलं.
अरे हवा हवा दिसतोय.
मित्रांनो हे पाहू शकता, ह्यांना आम्ही हे सुकलेले झाडाचे फांदी आहेत पानं वगैरे, तर त्यांना आम्ही कौलं म्हणतो. हे साबी पसरा नीट घ्या व्यवस्थित, तर त्यांना आम्ही कौलं म्हणतो. ते सगळे पोरं पावसात तुम्ही कौलं घेऊन झालेत. किती येतं कौलं रे टोटल? हे इकडे पण पडलेलं आहे रान, थोडंसं इकडे पण आहे. हे सगळं जमा सम्या, हे आण ना इकडे, ते आण ना उचलून ह्याच्या ह्याच्यावर ठेव. इथं पाहू शकता हे लहान लहान पोरं कशावर काम करतात ना, तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो. आम्ही पण काम करतोय, मी सध्याला व्हिडिओ काढतोय. इथं लहान लहान पोरं आपले आहेत सर्व. अरे वरती किती येतं, वरची आणा तुम्ही सगळी. सागर
दगड काढ, दगड काढ.
हा दगड काढले, तू जा पुढं जा. हे पाहू शकता हे सर, हे इकडे आपलं सर्व रान आहे आणि इथं हे आपलं होम आहे. हळूहळू हळूहळू समय इथे टाक.
अरे जा उम्या.
ओमे जा पुढं, ओमे जा पुढं निघून. सर घेतल्यास वरती किती आहेत अजून? घ्याल का तुम्ही? दोघात नाही होणार. अरे तू एकटा दिवशी काय? हा एकटा ते ते पण आहे मग तिथे एक बारक
ते तर आणा, ते दोन आणा तुम्ही.
होतच उभा राहा, खाली येऊ नको.
ए बाकाला मोळी आणजा तुझी.
नमस्कार, मी आहे ओमकार कुडेकर.
कवले एवढी
कोवळा भरपूर झाली.
काच्या कुठे ते? नाही, काच्या कुठे ते?
हे ओमकारची घेऊन ये जावा. हा भरत भरत हे भरत कुठे गेला भरत?
बंद कर, बंद कर. व्हिडिओ चालू केले मी.
ढकलून दे. जा जा.
ते लांब नाही काढ जरा.
ए सागर पळ. ए सागर तू मागे सर.
नाही
सागर
ए रुद्र उठ.
मागे गेला वाईस, मागे गेला.
ढकलून दे.
थांबा घेतो, थांबा थांबा. ते असं बसा, असं
त्यांना मुली दे, ढकलून दे.
ए तिकडे तिकडे लावा एक, तिकडे तिकडे एक लावा, तिकडे
I am Omkar.
ठीक आहे.
हा हे बसा माझं बुवा हे. हा हे हे लावा तुमचं.
उभा उभं कर त्याला तिकडे.
हे हा खड्ड्यात खड्ड्यात बरोबर आहे, बसले खड्ड्यात.
ए ढकलू नको, ढकलू नको, ढकलू नको.
एवढ्या लांब नको.
हे नेमकं नेमकं बसलं पाहिजे नेमकं.
हो खड्ड्यात असलं.
अरे अरे
तरी समजायचं चांगलं.
माझ्या पाठी घ्या अजून, माझ्या पाठी घे.
येऊ दे पाठीकडे, येऊ दे, नाही येऊ दे.
हे अरे हे केवढं झाड
बाबू अभि
हा
आहे हे बारकादा.
इथे असं फिर, गोल गोल फिर जरा, दाखव दाखव.
अरे बघ हे तर जाऊ दे. ए
नाही बसले बसले रे.
बसलं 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 बसले ते.
लाकडा लोड धरला ना वजन नाही धरले.
नाही ते असं वर ठेवलंय अडकून असं
मागे सर आंध्रा बघू नका सर.
निघते ना पोरा.
निसते ना.
अरे बारकादा हे धरू, हे हे बघ, हे केवढे हे जड आहे.
घ्या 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 घ्या.
त्याला तिकडे घ्या आणि याला इकडे उभं.
तो वंडा आणा, वंडा लगतीत
वंडाना तुम्ही ऐका माझं, हे घ्या, हे मोठं
हे वंडामध्ये जाऊन द्या ना पहिला, वंडामध्ये
मध्ये जाईन ना वंडा.
हो वंडाना.
जाऊन द्या ना, मंदिर
वंडा आणा लगतीत, जाऊ दोघांनी.
जागा भरत जाईल.
वंडा ते बघ.
होय राजू द्या मुली कुठे कुठने मग जावा घेऊन या.
आई नाही ना शिवाय ना.
बंद कर अभि, बंद कर.
इकडे इकडे.
ए राहिलं ते इकडे जाते, इकडे जाते.
बस बस, ठेव खाली, ठेव.
इथे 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 इथे
नाही मधल्या त्या मधल्या बोला
थांब, टाकू नका, टाकू नका. बावली जरा, बावली जरा, बावली.
ए टाकू नको, टाकू नको.
थांब थांब.
दादा दादा अधिक मधल्या बोलत.
ए आता मध्ये त्याच्या
तुम्ही साईडला व्हा इकडे.
उभं करताय,
मध्ये ठेवा.
उभं करायचं.
हे काढा ना.
थांब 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 थांब.
रामाचं ध्यान गेले.
ए जोरान ढकलून का जोरान.
थांब आहे तिथं हात लाव, त्या हात लाव.
हा थांब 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 थांब. हा हा
हे बारीक बारीक टाका तुम्ही, बारीक बारीक टाका, बारीक बारीक टाका तुम्ही.
बारका हुमेडा लावा ना खाल्लं.
हे टाकू द्या.
अरे बारकं नीट ढेलक्या लावा ना.
हे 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 बारीक, हे बारकं बारकं टाका तुम्ही.
हे टाका, हे टाका, हे टाका, हे टाका.
हे घे घे
गो टाइमपास करू नका.
हा नवीन लावा, नवीन आहे पोरा, नवीन नवीन नवीन.
अरे कोणच नाही गावात माणसे तर
अहो पहिले बारके बारके
हा नवीन होय का? सागर उचल. होय उचल, होय
पोरांनी आम्ही
हे बारकं बारकं टाका.
लाव इकडे.
जमवली.
हे पहिले हे बारकं बारकं टाका.
होय मध्ये केतकी द्या. कैची देते पहिली. हा होय कैची दे. होय कैची द्या.
हे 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 हे.
ओ मापे मा कैची द्या.
ओ बारक्या बारक्या खायच्या घ्या आणि
होय खाल्लं लाव कैची.
जरा मापे मा कैची द्या.
मोठं लाकडू उभं करायचंय ना.
अभि बंद कर.
हा अरे काय, अरे उभा करा डायरेक्ट वर उचला.
अरे अरे ए इकडे काय बघते? बरोबर.
हे लाकडू आता हळू सोडा.
पाठीकडे सारखं वा.
थांब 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 थांब.
थांबा थांबा
ते नाही बसणार ते पडत पडत समजा होम पडत.
नाही नाही लागू बसणार आहे. पाठीकडे धरा, पाठीकडे.
मागे या, मागे या जरा.
मागे नको तुम्ही, चप्पल लाकडू तुम्ही
नाही ते पुढचं लाकूड लागतंय, मागे घ्या थोडं.
बस. अरे अरे नाही गेले.
जाते डायरेक्ट पुढे.
जा सोडा.
मग आम्ही आणला असेल कसं विचार कर.
ए लाव, ए, आलो ए, आलो आलो.
थांबा, तिकडे जाते, तिकडे जाते, थांबा.
अरे गेला गेला गेला, अरे गेला गेला.
ए इकडे धरा बाई, इकडे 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 धरा, इकडे.
इकडे इकडे लाकूड घ्या माझ्या अंगावर.
आम्ही म्हणा दाखव.
अहो हो पाठी वाडा लाकूड, पाठी लाकूड वाडा.
नको तू जा इकडे.
नको नको. ए, हळूहळू सोडा, हळूहळू सोडा.
थोडीशी सोडा सोडा. नाही नाही नाही.
अरे शांग कुठे घालवलं? शांग फिरवा लागलो अजून उभा करा.
फिरो फिरो थांब फिरो अरे
असा फिरवा शांग.
वर दाखव आम्ही, वर दाखव जरा.
असं हा असं.
वा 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 वा
अरे इकडे जाऊ दे, ह्या शांगात ह्या शांगात त्या सावरीच्या शांगात जाऊ दे, सावरीच्या शांगात जाऊ दे.
थांब थांब
बसला बसलं.
थांब थांब
नाही उभं नाही, इकडे दे. टेकलं नाही अजून.
हे बारकदा,
लाकूड मागे वाटा पाहिजे.
ढिलपट आहे.
हे नाही टेकलं नाही.
जरा लाकूड मागव.
हे बारकदा इकडे घे, मधी मधी घे, इथं मधी.
मागवडा मागवडा मागवडा
अरे मधी घे.
मागवडा मागवडा.
ए करिया
बस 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 बस
बस आता लोट घे.
अहो नाही बसलं, नाही बसलं.
बस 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 अजून मागे यायला पाहिजे.
अहो ना लकडन.
माग माग मागे मागे.
अहो मागे येईल.
करिया
तिकडे तुमच्याकडे
थांब
इकडे घ्या, इकडे सरळ मागे, सरळ सरळ मागे, सरळ मागे
तुमच्या पायाकडे
युट्यूब
घे.
थांब
चॅनल.
सरळ मागे घे इकडे.
तुमच्या पायाकडे थांबा. दाबून धरा लाकूड फोन दाबून धरा. हा बस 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 बस
बस बस
अहो थांबा, इकडे
बस
बस, नाही नाही, बस बस बस.
इकडे घ्या, इथे घ्या बारकदा मध्ये घे.
बस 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 बस
बस.
हे बघ, हे एक काम करा, एक काम करा, ह्याला अलगद तिथं पोहोचू.
बस बस बस.
हा मग तिथं म्हणतोय.
वरनं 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 असं थोडं इकडे गेलं तिकडे पडणार आहे ते
आलं ना.
पडणार आहे पडणार आहे
पडणार आहे.
तिकडे.
हा
तिकडे. हा मग
ते वाईस वाईस पूर्ण
कुठे घेताय हो? वरच्या घेता.
इकडे घ्या, इकडे वरती वरती.
वरती इकडे इकडे वर साईडला, वर साईडला घे, वर साईडला घे, वाईस वरती वरती.
बघ बाबा इकडे बघ. हा गॅपत घ्या,
गॅपात येऊ दे इकडच्या.
अलगद
त्या गॅपत घ्या.
अरे थांबा, उचलून लाकडं उभा करा ना.
सर तू सर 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 तू सर सर तुम्ही सर सर आम्ही करतो.
वडू नका वडू नका. अरे वडू नका.
हळूहळू सोडा, हळूहळू सोडा.
येऊ दे इकडं.
वाईस येते, वाईस येते इकडे.
सरक सरक तू जरा.
वरचा पण घ्यायला लागतोय मग.
वाईस येते इकडे.
पैसे वडावड करू नका लाकडाला. हे सरा मागा काय केलो?
ए उठा उठा, पळा पळा.
ए सर सर
बसला. वा वा
अरे अरे जरी समजायचं.
ए
हुर्रा हुर्रा.
जा तू बोल आम्हाला उमरतला हे कर बोल. ए तिकडे सागर सागर त्या बाजूला, सागर त्या
गाव होईला जोरात होणार बघा मी.
त्या बाजूला त्या बाजूला
बाजूला.
बापे दे, हे दे इथे.
जायचं नाही.
हो मापे मा इकडे इकडे.
हे बापा बुवा, हे लाकूड आला का काय? हे होत नाही ना इकडे. त्याला धरलं दाबून त्यांनी.
हो मापे मा इकडे ना.
अजून ती दोन असतील ना लाकडं.
हो मापे मा इकडे ना, इकडे. अहो मापे मा इकडे ना.
अरे तिकडे घे, तिकडे इकडे शिरपुट नको.
अरे राम्यावर काय दिलंय चांगलं.
अरे अभि फिर फिर जरा गोल फिर.
हे बारकं हे लाकड.
अरे इकडे दे.
बबली
तेव्हा ते एक लाकूड राहिलं. त्याला काय फाटी भरून नको जाऊ काय?
आणा बबली
लावून
ते पण लावून सांगा.
सेलेक्ट.
टाका आले ते देवाचं लावून टाका. काय नाही.
ये
मापे मा हे लावा इथं.
मागं अभि लांब नाही जरा.
मापे मा ते लावा.
हळूहळू घे, हळूहळू अभि, हळूहळू घे.
हे शिडी आणा, शिडी शिडी.
कोण आणलं?
हे समेत शिडी घेऊन ये.
आता कौलं लावा परत.
जावा. हे शिडी घेऊन या.
जिकडचा कुठे?
लागून बाबा ते.
का थोडी लाकडं झाली बस, तीन चार लाकडं झाली.
अरे बाबा येडव काय. अरे आपला म्हणजे किती पाच लाख असं म्हणा.
हा बस बस
आपला मोठ्या गावाचा मोठा
कोणते पाहिजे?
आपलं झालं माना परमान संपला विषय.
बरोबर मान
अहो मानाप्रमाणे ना आपण मोठा करायचा.
असं थोडे
तुम्ही पिला इथं करा, तो पातेर आहे तिथं पिला. ए इथं पिला करा.
हे काटके जमून आणा.
इकडे आणताय बाहेर चपा इथे.
अहो तुझ्या आला काटके घेऊन.
ए, ए, हे सागर हा बा इथं पिला येईल.
हे काटके ठेवू का?
अभि तू नेने घेऊन आला त्याला दाखव गावात.
इथं पिला पहिला लागेल पिला.
इकडे लावू काटके तुझ्याला.
ते नको मध्ये गहू मग पूर्ण हे नाही गावात असली भरकन जवळ जाईल पूर्ण फिरायला नाही जमणार.
कुठनं मोबाईल आणली? हालू नको जास्त मोबाईल अभि.
फोन आला कुणाचा तरी.
हर हर महादेव जणी समजायचं चांग भले लावा.
आता ना आपल्याला लावला कसं लागलं त्यांची त्यांची ती लावा.
लाकडी घेऊन आला का?
कौलं पोराला पाहिजे ना, दाळ लावू नका.
हे रावण ये, चल रावण ये.
हे भांडारी सावरी देऊळ
अरे तिकडे मागणं पण लावा ए.
या बी इकडे काय केली
कसा भरून आला.
ए बहीण इकडे फिरव, तिकडेच नको
हा
हो लावा कौलं लावा, चला कौलं लावा.
काढू. नाही नाही हा काढ इकडे, आमच्याकडे काढ.
हा त्या माणसाला ए, इकडे फिर असं गोल
काय ए देवा देवा काढू नको माणसाला.
कसं काढायला नाही सांगितलं.
गोल फिर, गोल फिर.
अरे भारी, अरे गिराईक, अरे गिराईक भारी भरले.
हळूहळू गोल तिकडे पण लावा. क्वालिटी गेला फोन क्वालिटी क्वालिटी असल्या आता थांबा तुम्ही.
कौलं भरपूर आहे अजून. लावा की कौलं.
वर पर्यंत जाऊ द्या.
सम्या त्या बाजूला कुठे आहे? त्या बाजूला थांब ना, हे बघ कवळ्या भरपूर आहेत रे.
राधे इकडे काढ ना. अर्धात कोण नाही
थांब ना.
आपण आहे ना.
तशी नको लावा.
पुरा मोकळी कोयती लागेल पायाला.
ए वारकादा तू मुळी कुठे आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, आता ते. आणि एक चल. हे समीर चला इथं. अर्धच तास घेतलं इथं.
बघा कसं आला, गदगदीत आला.
वर जाऊ द्या, वर जाऊ. मागणं पण राख, मागणं.
तू साने कुठे? साने साने
सना महाबळेश्वर, महाबळेश्वर.
कधी कशाला?
हा हो, होली लावाय त्याला काय मामाच्या गावाला.
कुणाची? त्याला घेटीच्या मामाच्या गावाला होळी
त्याला मान दिला.
तिकडनं
अरे त्याला मान दिला, तुला माहित नाही. त्याला बोलून घेतला फोन करून. त्याच्या नावावरती.
कसं काय
अरे मग हे असं झालं ते करून हे खाली ठेवू का इथं?
ए कोण जिंकलं? होईची मॅच कोण जिंकलं तर ऋषभ पंत जिंकला.
अभि बसकर, अभि बसकर.
अरे उद्या जबरदस्त आहे बाबा.
हा
हा नाही दोघं मध्ये येतो.
हा येऊ वर जाऊ वर. पाहिजे.
ते बरं दिप्या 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 ये ये ती गाडी घेऊन शिफ्ट रे. हो हो दिप्या आम्ही तिकडं आम्हाला गाडी जाते आपला आलो.
पेमेंट आपण पेमेंटचं काय बोलतो त्याला विचारा ना जरा. पेमेंट आपण देऊ.
कोणाची वाट बघायची माऊली बघ.
अरे कुत्रे
मित्रांनो पाहू शकता इकडे आम्ही होम रचलेला आहे. इकडे मागं पाहू शकता इकडे खूप मोठा होम रचला आहे. आम्हाला अवतार पण पाहू शकता तुम्ही, खूप खराब झाला आहे, खूप दमलो यार. आ, इथं सगळी पब्लिक पण गेले, संध्याकाळ झाली, बारकी छोटी पोरं आहेत. हे एक आलंय आता आणि इथं सगळे पोर लोक जे होते ते आलेले, ते सर्व गेले. इथं तिकडे पाहू शकता तुम्ही
माझी चप्पल कोण नेली रे?
हे बघ
होम रचला आहे कसं पाहू शकता. बेकार चोटा ते याने टाकले.
आधी टाकू दे माझी तू बो आकडी तर दे.
तर मित्रांनो आता हो संध्याकाळी जेव्हा आम्ही लावणार आहे तर पूजा वगैरे करणार आहे, तर तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. इकडे तुम्ही तुम्हाला ब्लॅक बॅक कॅमेरा करून होम दाखवतो पूर्ण, आम्ही कशा प्रकारे रचना त्याचं काम केलं आहे, रचना काय केलं आहे कशा प्रकारे. हा जो आहे तो आमच्या गावातला <clears throat> point आहे एक, तो एक इथं जो इकडं हे सगळं रान आहे आणि हा इथं होम आम्ही रचलेला आहे.
बघा मध्ये बघा कसं व्हिडिओ मध्ये का आधी
पाहू शकता कसं एकदम खूप वंच. आता लाकडं आम्ही दिवसभर येऊन लाकडं जमवली आणि पोरांनी सर्व हे काम केले, हे लावायचं वगैरे तुम्ही पाहू शकता. मोठी होळी आज आहे. तो होम कोकणातली कशा प्रकारे होम असतो ते तुम्हाला पारंपरिक होम पद्धत म्हणजे शिमगा उत्सव
पारंपरिक
अरे मामा घे ना
ते इथं दाखवतो तुम्हाला मी. ते पाहू शकता,
व्हिडिओ मध्ये त्याला गाडा गुंडी आहे.
व्हिडिओ मध्ये काढलाय.
पाहू शकता खूप मस्त असं एन्जॉय आणि काम वगैरे करावं असं थोडं. इकडे पाहू शकता तुम्ही सगळे पोरं अजून कामं करतायत. मोठी मोठी जी गावातली माणसं आहेत ती तर घरीच आहेत, हे फक्त काम पोरं पोरं काम आहे. चंद्या कुठे आहे रे? समय चल बाबिया कोणत्या आकडीतलीस? हां तर मित्रांनो फायनली आहे ना सर्व आम्ही इथं काम केलेलं आहे, तर तुम्ही होम पण पाहू शकता मागं. आणि आता वेळ आली घरी जायची, तर घरी आमचं एक निशाण आहे, म्हणजे एक ढाल काठी आहे, काठी आहे, ते काठी सजवणार आहे आम्ही. तर आता तिकडं अंधारातून जास्त दाखवता जमणार नाही तुम्हाला, आम्ही दाखवू तरी पण. तर काठीला एकदम मस्त सजवून आम्ही त्या नाचवण्यासाठी इथं आणणार आहोत, तर ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे, तर ते पण दाखवणारच आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे हे तर आमच्या एक वाडीतला होम आहे छोटा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आमचं सर्वात मोठा होम खाली आमच्या गावामध्ये असतो, मेन गावामध्ये, जिथं सानेवरती तिथं आमचा गावची गावदेवी आहे. तर ते पण तो पण होम मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या तुमच्या अशा कोकणी भावाला सपोर्ट करा. तर आता चालू आहे, घरी चालू आहे, घरी आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश होऊन तुम्हाला सर्व मी होम दाखवणार आहे. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पुढच्या ब्लॉगमध्ये आपला जो आत्ताचा ब्लॉग आहे तो खूप मोठा झाला आहे ऑलरेडी. तर हे जे पूजा वगैरे करणार आहेत, सर्व काठी वगैरे नाचवणार आम्ही आणि होम वगैरे आम्ही लावणार आहे, ते आम्ही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार, भाग दोनमध्ये दाखवणार आहे. हा आपला भाग एक आहे, तर आम्ही भाग दोनमध्ये दाखवणार आहे. आता आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया भाग दोनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.